महाराष्ट्र आणि रायगड जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढणार आहोत आणि त्याची सुरुवात ALIBAGमधनं झालेली आहे. महाविकासच्या माध्यमातून सर्व जागा लढवणार आहोत. 3 नगरसेवक उमेदवार यांची नावं जाहीर केली आहेत. सर्वात तरुण अक्षया प्रशांत नाईक यांची नगराध्यक्ष उमेदवार म्हणून नाव जाहीर करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या घराण्याची परंपरा सुद्धा आहे. अक्षया ही नाईक घराण्यातली 5वी नगराध्यक्ष होईल असं वाटतं. 21 उमेदवारांमध्ये सर्व तरुण उमेदवार असून उच्च शिक्षित असणार आहेत, अशी माहिती शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांनी ALIBAGमधल्या शेतकरी कामगार पक्षाच्या जिल्हा कार्यालयामध्ये दिली आहे.
असं मला वाटतं, त्याच्यापेक्षा कुठे नाहीये. पण मी महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
भाई, आज इलेक्शनचे नगरपालिकेचे नावं जाहीर झाले आहेत, काय सांगाल?
नाही, आज ALIBAGमध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून सगळे एकत्र लढणार आहोत. त्याची सुरुवात ALIBAGहून झालेली आहे. आज ALIBAGमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व जागा लढवणार आहोत आणि याच्यामध्ये आज प्रचंड अशा उत्साहात आणि बहुसंख्य तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. अजून आज आम्ही फक्त तीनच नावं, 2 कॉर्पोरेटर नगरसेवक जे आहेत त्यांची नावं जाहीर केली आणि सर्वात तरुण ALIBAGमधली नगराध्यक्ष होणारी ही अक्षया नाईक यांना आपण तिकीट दिलेली आहे. त्यांच्या घराण्याची परंपरा आहे. जवळजवळ ही 5वी नाईक घराण्यातली नगराध्यक्ष होईल असं मला वाटतं. आज जो कार्यकर्त्यांचा आणि ALIBAG शहरवासियांचा जो उत्साह बघितल्यानंतर चांगला प्रतिसाद महाविकास आघाडीला आज ALIBAGमध्ये मिळतोय, त्याचा मला आनंद होतो आहे. ALIBAGच्या चेहरामोहरा बदलण्याचं काम शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून या आमच्या सगळ्या नगरसेवकांनी आणि सहकार्यांनी केलेलं आहे. परंतु आता नवीन या 21 उमेदवारांमध्ये तरुण उमेदवार सगळे या ठिकाणी असणार आहेत आणि तरुणांचा आणि सर्व एज्युकेटेड डॉक्टर, कोण इंजिनियर, कोण वकील असे चांगले उमेदवार निवड समितीने निवडलेले आहेत. तिन्ही पक्षाचे या ठिकाणी नेते या ठिकाणी होते. काँग्रेसचे राजाभाऊ ठाकूर, काका ठाकूर, शैलेश वगैरे अनेक कार्यकर्ते होते. मगर होता या ठिकाणी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष, यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी चर्चा केली आणि मला वाटतं सेनेचे सुरेंद्र म्हात्रे आणि प्रसाद भोईर आणि त्यांचे सहकारी यांनी माझ्याबरोबर चर्चा केलेली आहे. चर्चा चालू आहे. 2-3 दिवसामध्ये सगळं जागा वाटप पूर्ण होईल आणि एक चांगल्या उत्साहानं या ठिकाणी अलिबागमधलं एक नवीन पॅनल आणि नवीन नगरसेवक आणि नगराध्यक्ष अलिबागकरांना मिळतील. मला वाटतं की अलिबागचं या 40 वर्षामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून जे विकासाचं काम केलं ते महाराष्ट्रामध्ये सर्व त्याचं कौतुक करतात. विशेषतः स्वच्छ प्रशासन देण्याचं काम या ठिकाणी प्रशांत नाईकांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये मिळालेलं आहे आणि म्हणून त्याचीच पुनरावृत्ती त्यांची कन्या करेल ही माझी अपेक्षा आहे. मला वाटतं की उद्या उद्या होणारी मुंबई, या मुंबईमध्ये आमचं अलिबागचं नाव आणि अलिबागकर म्हणून आम्हाला असलेलं जे आमचं वैभव ते आम्ही आणखीन वाढवू ही भूमिका आजच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी केलेली आहे. सर्व समाजाचे, विशेषतः मुस्लिम समाजाचे बहुसंख्य कार्यकर्ते, त्यांचे जमातीचे सर्व प्रमुख हे या ठिकाणी आले होते. कालच मी एक दिवसात या ठिकाणी सर्व लोकांबरोबर चर्चा करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं हे जिल्ह्यामध्ये चांगलं वातावरण आज महाविकास आघाडीला आहे, ते कायम ठेवण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू असं मला वाटतं.